नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. कानाच्या ऑपरेशननंतर रुग्णांना बऱ्याच सूचना दिलेल्या असतात, तर त्याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आपल्याकडे एक माहितीपत्रक पण आहे जे एका श्रोत्याने पाठवलंय.
हो.
आणि आपलं उद्दिष्ट फक्त त्या सूचना वाचणं नाहीये, तर त्यामागे काय कारणं आहेत, त्यांचं महत्त्व काय आहे, हे जरा सोप्या भाषेत समजून घ्यायचंय.
अनेकदा काय होतं, आपल्याला सूचना मिळतात पण आपण त्या पाळल्या नाहीत तर काय होईल किंवा त्या इतक्या महत्त्वाच्या का आहेत यावर विचार करत नाही.
बरोबर. तर चला जरा बारकाईने बघूया, कारण काही सूचना वाचताना वाटतं की अरे, शिंकण्यावर पण बंधन, वाकण्यावर पण.
हम्म.
तर ह्या सगळ्या छोट्या वाटणाऱ्या गोष्टी लवकर बरं होण्यासाठी कशा महत्त्वाच्या आहेत ते आज समजून घेऊ.
सुरुवात करूया अगदी ऑपरेशन नंतरच्या पहिल्या काही तासांपासनं.
हां.
म्हणजे पत्रकात लिहिलंय की पहिले चोवीस ते अठ्ठेचाळीस तास पूर्ण विश्रांती.
एकदम आवश्यक.
आणि हो, महत्वाचं म्हणजे कानाला हात लावायचा नाही किंवा खाजवायचं नाही. हे तर साधं वाटतं, पण इतकं का महत्वाचं आहे हे? वेल, विश्रांती तर महत्वाची आहेच, कारण कोणतंही ऑपरेशन म्हणजे शरीरावर एक प्रकारचा ताण असतो, बरोबर? तर विश्रांतीमुळे काय होतं की शरीराला जी ऊर्जा लागते ना, ती जखम भरून काढायला वापरता येते. आतमध्ये पेशींची दुरुस्ती चालू असते, त्याला शांतता लागते. आणि कानाला हात न लावण्याचं कारण अगदी सरळ आहे, जंतुसंसर्ग. आपले हात किती स्वच्छ धुतले तरी त्यावर जंतू असू शकतात.
अच्छा.
आणि ऑपरेशनची जागा खूप नाजूक असते, तिथे इन्फेक्शन पटकन होऊ शकतं. शिवाय हात लागला किंवा खाजवलं तर ड्रेसिंग हलू शकतं.
हं, बरोबर.
मग जखमेचं संरक्षण कमी होतं.
आणि ह्याच संदर्भात अ, आंघोळ करताना किंवा चेहरा धुताना पाणी जाऊ नये म्हणून एक युक्ती पण सांगितली आहे पत्रकात. कानात कापूस ठेवून त्यावर व्हॅसलीन लावायचं. हे खरंच उपयोगी पडतं का?
हो हो, अगदी साधा आहे पण खूप प्रभावी आहे. पेट्रोलियम जेलीमुळे काय होतं की पाणी आत शिरत नाही, ते कापसाला पण ओला होऊ देत नाही. आणि काना कोरडा ठेवणं हे ऑपरेशन नंतर खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे, कारण ओलसर जागेत जंतू लवकर वाढतात.
अच्छा.
त्यामुळे ही छोटी युक्ती पाणी आणि इन्फेक्शन दोन्हीपासून वाचवते.
ओके. आता पुढे औषधांबद्दल बोलूया. डॉक्टरांनी अँटीबायोटिक्स आणि वेदनाशामक म्हणजे पेन किलर्स नियमित घ्यायला सांगितलेली असतात. आणि हो, एक महत्वाची गोष्ट, कोर्स पूर्ण करायचा, मध्येच बंद नाही करायचं. यामागे काय विचार असतो नक्की?
अँटीबायोटिक्सचं मुख्य काम म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शनला थांबवणं. ऑपरेशननंतर इन्फेक्शनचा धोका असतोच. आणि कोर्स पूर्ण करणं यासाठी महत्वाचं की औषध घेतल्यानंतर लगेच बरं वाटायला लागतं, पण काही जंतू अजून शिल्लक असू शकतात.
हम्म.
जर औषध मध्येच बंद केलं तर ते उरलेले जंतू परत वाढतात आणि मग इन्फेक्शन परत येऊ शकतं.
आणि कधीकधी ते जंतू त्या अँटीबायोटिकला दाद देईनासे होतात, ज्याला आपण अँटीबायोटिक रेझिस्टन्स म्हणतो. तो मोठा धोका आहे.
अगदी बरोबर. आणि वेदनाशामकांचं काय? ती फक्त वेदना कमी करतात की अजून काही फायदा आहे?
मुख्य उद्देश तर वेदना कमी करणं हाच आहे. त्याने रुग्णाला आराम मिळतो, पण त्याचा एक अप्रत्यक्ष फायदा पण आहे. जेव्हा वेदना कमी असतात तेव्हा माणूस व्यवस्थित झोपू शकतो, थोडी हालचाल करणं सोपं जातं, मूड चांगला राहतो.
हो, खरंय.
तीव्र वेदनेमुळे काय होतं? स्ट्रेस वाढतो, ब्लड प्रेशरवर परिणाम होऊ शकतो आणि या गोष्टी जखम भरण्याच्या आड येतात. त्यामुळे वेदना कमी करणं हे फक्त आरामासाठी नाही, तर बरं व्हायला मदत करतं.
बरं, पत्रकात औषधांच्या साईड इफेक्ट्सबद्दल पण सांगितलं आहे. म्हणजे खाज येणं, पुरळ उठणं किंवा श्वास घ्यायला त्रास होणं, असं काही झालं तर लगेच डॉक्टरांना कळवायचं. हे किती कॉमन असतं?
तसं पाहायला गेलं तर कोणत्याही औषधाची ॲलर्जी येऊ शकते. कॉमन नसलं तरी शक्यता असतेच. खाज किंवा पुरळ येणं हे सहसा सौम्य असतं, पण कधीकधी ते गंभीर ॲलर्जिक रिॲक्शनची सुरुवात असू शकते.
अच्छा.
आणि श्वास घ्यायला त्रास होणं हे तर जास्त गंभीर लक्षण आहे. त्यामुळे कोणतंही वेगळं लक्षण दिसलं, विशेषतः नवीन औषध सुरू केल्यावर, तर डॉक्टरांना लगेच कळवणं हे सगळ्यात सुरक्षित. ते ठरवतील की हे कशामुळे आहे आणि गरज वाटल्यास औषध बदलतील.
हम्म. आता ड्रेसिंग आणि जखमेच्या काळजीबद्दल स्पष्ट सूचना आहे की कानातलं ड्रेसिंग किंवा पॅक स्वतः काढू नका. जर थोडा रक्तमिश्रित किंवा ओलसर स्त्राव दिसला तर फक्त बाहेरून स्वच्छ कापूस ठेवायचा. हे ड्रेसिंग काय करतं नक्की?
हे ड्रेसिंग म्हणजे एक प्रकारचं संरक्षक कवच आहे. ते ऑपरेशनच्या जागेला बाहेरची धूळ, जंतू यांपासून वाचवतं आणि ऑपरेशननंतर जो थोडाफार स्त्राव होतो ना, तो शोषून घेतं. त्यामुळे जखम स्वच्छ राहते.
ओके.
ते एक नियंत्रित वातावरण तयार करतं, जे जखम भरायला मदत करतं. स्वतः काढायला गेलं तर जखमेला धक्का लागू शकतो किंवा इन्फेक्शन होऊ शकतं.
आणि कधी काळजी करायची? म्हणजे किती स्त्राव असेल तर डॉक्टरांना लगेच सांगायला हवं?
पत्रकात म्हटलंय तसं, थोडासा रक्ताळलेला किंवा पिवळसर ओलसर स्त्राव सुरुवातीला दिसणं हे नॉर्मल असू शकतं. पण जर रक्त खूप येत असेल, म्हणजे बाहेरचा कापूस लगेच पूर्ण भिजत असेल किंवा स्त्रावाला घाण वास येत असेल, हे इन्फेक्शनचं लक्षण आहे.
हां.
किंवा स्त्राव पिवळा धम्मक किंवा हिरवट आणि दाट म्हणजे पूसारखा असेल, तर हे धोक्याचं चिन्ह आहे.
आता येतो जरा इंटरेस्टिंग भाग, काय काय करायचं नाही. ह्या सूचना वाचून खरंच आश्चर्य वाटतं. उदाहरणार्थ, जोरात नाक शिंकू नका आणि शिंक आलीच तर तोंड उघडं ठेवून शिंका. हे कशासाठी? म्हणजे दाब कानावर येऊ नये म्हणून.
अगदी बरोबर. यामागे आपल्या शरीराची रचना आहे. आपलं नाक, घसा आणि कान हे आतून एका नळीने जोडलेले असतात. युस्टेशियन ट्यूब म्हणतात तिला.
अच्छा.
तिचं काम कानाच्या पडद्याच्या दोन्ही बाजूला हवेचा दाब सारखा ठेवणं आहे. जेव्हा आपण जोरात नाक शिंकरतो तेव्हा घशात आणि नाकात दाब खूप वाढतो. हा वाढलेला दाब त्या नळीवाटे कानाच्या आत जातो आणि ऑपरेशन केलेल्या नाजूक जागेवर, पडद्यावर ताण येतो.
तोंड उघडून शिंकल्याने तो दाब बाहेर पडतो, कानावरचा ताण कमी होतो.
काय सांगताय? म्हणजे एवढा परिणाम होतो?
हो.
याच कारणामुळे वजन उचलणं किंवा अगदी पुढे वाकणं, व्यायाम करणं यावर पण बंधन आहेत का? कमीत कमी दोन आठवडे टाळायला सांगितलंय.
हो, अगदी. कारण या क्रिया करताना पण नकळतपणे आपण श्वास रोखून धरतो किंवा पोटावर, छातीवर जोर देतो. यामुळे काय होतं की डोक्याकडे आणि पर्यायाने कानाकडे रक्तप्रवाह आणि दाब दोन्ही वाढतो.
हम्म.
ऑपरेशननंतरची जागा अजून नाजूक असते. हा वाढलेला दाब तिथली जखम भरण्याची प्रक्रिया बिघडवू शकतो, रक्त यायला लागू शकतं किंवा आत टाकलेला ग्राफ्ट हलू शकतो. म्हणूनच डॉक्टर जोपर्यंत सांगत नाहीत तोपर्यंत या गोष्टी टाळायच्या. सहसा दोन आठवडे तरी सांगतात.
आणखी दोन सूचना पण महत्वाच्या वाटल्या. डॉक्टरांच्या परवानगीशिवाय विमान प्रवास किंवा डोंगरावर जाणं टाळावं आणि पोहणं तर पूर्ण बरं होईपर्यंत बंदच. याचं कारण पण प्रेशरच आहे का?
हो, विमान प्रवास आणि उंच ठिकाणी वातावरणाचा दाब बदलतो. हे तर आपण सगळेच अनुभवतो, विमान वर खाली होताना कानावर कसं प्रेशर येतं ते. नॉर्मल कानासाठी ती युस्टेशियन ट्यूब हे ॲडजस्ट करते, पण ऑपरेशननंतर हे कार्य नीट होत नसेल किंवा प्रेशर ॲडजस्ट करताना नाजूक भागावर ताण येऊ शकतो.
अच्छा.
म्हणून डॉक्टरांचा सल्ला महत्वाचा. आणि पोहण्याचं म्हणाल तर पाण्यात इन्फेक्शनचा धोका खूप जास्त असतो.
स्विमिंग पूलच्या पाण्यात सुद्धा?
हो, अगदी. क्लोरीन असलं तरी जंतू असू शकतातच आणि ते ऑपरेशन केलेल्या कानासाठी धोकादायक ठरू शकतात. म्हणून पूर्ण बरं होईपर्यंत पोहणं बंद.
बरं. आहाराबद्दलच्या सूचना तुलनेने सोप्या आहेत. नॉर्मल जेवण घ्यावं, पण पाणी भरपूर प्यावं आणि मळमळ होत असेल तर तिखट तेलकट टाळावं. यात काही विशेष सांगण्यासारखं आहे?
सूचना सोप्या असल्या आहेत तरी त्या महत्त्वाच्या आहेत. पुरेसं पाणी पिणं हे एकूणच शरीरासाठी आणि कोणतीही जखम भरून येण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. पाण्यामुळे पेशींचं काम नीट चालतं, रक्ताभिसरण चांगलं राहतं, शरीरातले टॉक्सिन्स बाहेर पडायला मदत होते. हे सगळं बरं व्हायला मदत करतं.
हां.
आणि मळमळ होणं हे ऑपरेशननंतर किंवा औषधांमुळे होऊ शकतं. अशावेळी साधं अन्न, पचायला हलकं आणि तिखट तेलकट टाळलेलं बरं पडतं. त्याने आराम मिळतो.
ऑपरेशन नंतरचा एक महत्वाचा टप्पा म्हणजे फॉलोअप. डॉक्टरांनी दिलेल्या तारखेला नक्की जायला हवं आणि जाताना हॉस्पिटलची कागदपत्र, औषधांची यादी वगैरे सोबत न्यायला विसरू नये असं आवर्जून लिहिलंय. ही भेट इतकी महत्वाची का असते?
हो, ही फॉलोअप भेट खूप महत्त्वाची आहे. एकतर डॉक्टर याच वेळी सहसा ते आतलं ड्रेसिंग किंवा पॅकिंग काढतात आणि जखम कशी भरतीये हे प्रत्यक्ष बघतात. दुसरं म्हणजे ऐकण्याची क्षमता किती सुधारली आहे याची प्राथमिक तपासणी होऊ शकते.
अच्छा.
तिसरं, रुग्णाला काही त्रास असेल, काही शंका असतील तर त्या डॉक्टरांशी बोलून क्लिअर करता येतात आणि पुढे काय काळजी घ्यायची, कामावर कधी जायचं याबद्दल स्पष्ट मार्गदर्शन मिळतं.
आणि ती कागदपत्र?
कागदपत्र सोबत असली की डॉक्टरांना पटकन केसची हिस्ट्री कळते, काय औषधं चालू आहेत ते समजतं. त्यामुळे योग्य सल्ला देणं सोपं जातं. म्हणून ही भेट चुकवायची नाही.
आणि आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, डॉक्टरांना लगेच कधी संपर्क करायचा?
पत्रकात काही गंभीर लक्षणं दिली आहेत. ही दिसली की अजिबात वेळ घालवायचा नाही. जसं की औषध घेऊनही कमी न होणारी तीव्र कानदुखी, चक्कर येणं, उलट्या होणं किंवा तोल जाणं, ताप येणं, कानातून खूप रक्त किंवा पू येणं आणि शेवटचं म्हणजे चेहरा वाकडा होणं किंवा डोळा नीट बंद करता न येणं. ही लक्षणं इतकी गंभीर का मानतात?
कारण ही लक्षणं म्हणजे गंभीर कॉम्प्लिकेशन्सचे संकेत असू शकतात. यांना आपण रेड फ्लॅग्स म्हणतो. तीव्र कानदुखी आणि ताप हे गंभीर इन्फेक्शनचं लक्षण असू शकतं, जे कदाचित आत हाडांपर्यंत पण गेलेलं असू शकतं.
अरे बापरे.
चक्कर, उलट्या, तोल जाणं हे म्हणजे कानाच्या आतल्या भागावर, जिथे बॅलन्स सांभाळणारी सिस्टीम असते, तिथे परिणाम झाल्याचं दर्शवतं. ऑपरेशनमुळे किंवा नंतरच्या इन्फेक्शनमुळे तिथे सूज येऊ शकते.
हम्म.
खूप रक्त किंवा पू येणं हे तर स्पष्टच आहे की जखम नीट भरत नाहीये किंवा इन्फेक्शन खूप वाढलंय.
आणि चेहरा वाकडा होण्याचं काय? त्याचा कानाच्या ऑपरेशनशी काय संबंध?
हां, खूप महत्वाचा मुद्दा आहे. आपल्या चेहऱ्याच्या स्नायूंना कंट्रोल करणारी नस असते, फेशियल नर्व्ह म्हणतात तिला. ती कानाच्या मध्यभागातून आणि मॅस्टॉइड हाडातून, म्हणजे जिथे अनेकदा ऑपरेशन करतात तिथून अगदी जवळून जाते.
अच्छा.
काही क्लिष्ट ऑपरेशन्समध्ये अगदी कमी शक्यता असली तरी या नसेला धक्का लागण्याचा किंवा तिच्यावर सूज येण्याचा धोका असतो. जर चेहरा एका बाजूला ओढल्यासारखा वाटला, हसताना फरक जाणवला किंवा डोळा पूर्ण बंद नाही करता आला, तर हे त्या नसेवर परिणाम झाल्याचं लक्षण असू शकतं.
हे कायमचं असतं?
नाही, बऱ्याचदा हे तात्पुरतं असतं, पण याकडे लगेच लक्ष देणं गरजेचं आहे, कारण वेळेवर उपचार सुरू केले तर कायमचं नुकसान टाळता येतं. म्हणूनच यापैकी कोणतंही लक्षण दिसलं की ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क साधायला हवा. वेळ घालवून चालणार नाही.
म्हणजे एकंदरीत या सगळ्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट आहे की कानाचं ऑपरेशन जरी झालं तरी त्यानंतरची काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. पूर्ण बरं व्हायला वेळ लागतो आणि डॉक्टरांनी दिलेल्या प्रत्येक सूचनेचं, अगदी ती कितीही छोटी वाटली तरी, काटेकोरपणे पालन करायलाच हवं. यात हलगर्जीपणा करणं धोकादायक ठरू शकतं. ते पत्रकाच्या शेवटी लिहिले ना, लक्षात ठेवा, डॉक्टरांच्या सर्व सूचनांचे काटेकोर पालन करा. हेच खरं सार आहे, नाही का?
अगदी खरंय. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. या चर्चेतून एक गोष्ट जाणवते की आपलं शरीर किती एकमेकांशी जोडलेलं आहे. ऐकणं आणि बॅलन्स साधणं एकाच ठिकाणी, कानात. चेहऱ्याची नस कानाच्या इतक्या जवळून जाते. शिंकण्यासारख्या क्रियेचा दाब थेट कानावर येतो.
हं, खरंय.
हे सगळं बघता असा विचार येतो की आपल्या रोजच्या कितीतरी सवयी, ज्या अगदी सामान्य वाटतात, त्यांचा पण आपल्या कानाच्या आरोग्यावर परिणाम होत असेल का नकळतपणे?
उदाहरणार्थ?
जसं की आपण किती वेळ आणि किती मोठ्या आवाजात हेडफोन्स वापरतो, किंवा अगदी आपण झोपताना कोणत्या कुशीवर जास्त झोपतो, किंवा सतत गोंगाटात राहावं लागत असेल तर आपण कानाची काही विशेष काळजी घेतो का?
म्हणजे या ऑपरेशन नंतरच्या सूचना फक्त बरं होण्यासाठी नाहीयेत, तर त्या आपल्याला आपल्या शरीराच्या या गुंतागुंतीच्या आणि नाजूक रचनेबद्दल जास्त जागरूक करतात असं मला वाटतं.
खरंय, यावर विचार करायला हवा नक्की.